नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता रात्रीचे दहा वाजले आहेत आणि आम्ही साबुदाणे भिजत घातलेले आहेत आणि उद्या आहे एकादश आणि आळंदी यात्रा. तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तर आपण उद्या खिचडी करणार आहे, तर त्यासाठी आपण हे साबुदाणे भिजत घातलेत. आता ह्याला आपण साईडला ठेवूया आणि आपण झोपायला जाऊया. आता हे साईडला ठेवलेत, आता ह्याची आपण उद्या खिचडी करणार आहे. तर आता आपण झोपायला जाऊया. Good night.
आज चुलीवर स्वय जेवण बनवायचं आहे. सो आज खिचडी पण मी चुलीवरच करणार आहे. त्यासाठी मी कढईला आधी राख लावून घेते पाण्यात भिजवून, कारण की कढई काळी पडू नये. माझी कढई खूप गोरी गोरी आहे त्यामुळे. नंतर खिचडीसाठी शेंगदाणे भाजून घेतले, वाटून घेतले. साबुदाणे रात्री भिजत घातलेले मस्त भिजलेले होते. मिरचीची कटिंग, मिरची कमी पडली म्हणून परत आणायला गेले होते. आणि बटाटा उकडला नव्हता, बटाट्याचे बारीक काप केलेले. मस्त तेलामध्ये बटाटे तळून घेतले. बटाटे चांगले ब्राऊन होतोपर्यंत ना तेलात तळून घेतले, म्हणजे कसे ते शिजले जातात, कच्चट नाही राहत. कच्चे बटाटे टाकले ना आपण. चुलीवरती सहसा मी स्वयंपाक कधी करत नाही, कधीतरीच मूड आला तर किंवा गॅस संपला तर चुलीचा वापर करते, नाही तर नाही करत मी. धूर प्रचंड होत होता आणि त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकलं बटाट्याला चव यावी म्हणून. बटाटे शिजायला काही एवढा वेळ लागत नाही, थोड्या वेळात होतो. फायनली बटाटा शिजून झालेला आहे. आता खिचडीची तयारी. मग मिरची टाकून घेतली. मिरची चांगली ब्राऊन झाली की दोन्ही बटाटा आणि मिरची दोन्ही मिक्स करणार. आणि हो, सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आळंदी यात्रा सुद्धा आहे. चुलीवर स्वयंपाक करायची मजा खरं तर काहीतरी औरच असते. मजा येते स्वयंपाक करायला, रोज रोज नाही पण कधीतरी नक्कीच.
आणि गावाच्या साईडला असल्यामुळे हा एवढा फायदा आहे की समजा गॅस संपला तर दुसरं ऑप्शन असतं आपलं चूल. साबुदाणे मस्त भिजले होते, साबुदाणे टाकून घेऊया. ऑलमोस्ट घरामध्ये सगळ्यांचाच उपवास आहे, त्यामुळे खिचडी भरपूर खायला लागणार होती. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. खिचडी मस्त परतून घेतली, मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली. खिचडी चांगली परतून झालेली. शिजण्यासाठी त्याच्यामध्ये आपण पाण्याऐवजी दुधाचा वापर करणार आहोत. सो थोडंसं मी दूध टाकणार आहे. पाणी शिंपडायचं असतं खरं तर, दूध टाकलं पण चालतं, तसं काही प्रॉब्लेम नाही. पाण्याने सहसा चिकट होतं, त्यामुळे दुधाचा वापर करते मी. आणि मस्तपैकी हलवून घेऊन आणि तिला आता शिजायला ठेवायचं आहे. झाकण मारून शिजायला ठेवायचं. झालं, खिचडी रेडी खाण्यासाठी. खिचडी चांगली शिजून घ्यावी लागते, चांगली परतावी लागते, तर ती चांगली मऊसूद होते, नाही तर ती कडकच राहते. त्यामुळे दूध, मीठ सगळ्याचं व्यवस्थित मिश्रण करून मस्त हलवून घेतली आणि आता शिजायला टाकून दिली. आता निखाऱ्यावरतीच मी शिजवणार आहे हिला एक चार पाच मिनटं. खिची झाली आपली खिचडी रेडी. उपवासाला केळी आणले होते, दूध, दही पण होतं. हॅलो नमस्कार. माझा आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे सगळ्यांचे खरंच खूप खूप मनापासून आभार आणि असंच सपोर्ट राहून द्या. चला तर मग bye bye, thank you so much.